महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी आली आहे breakingnews. अंगणवाडी भरवण्याचे वेळापत्रक, प्रोत्साहन भत्ता, पोषण ट्रॅकरमधील अडचणी, पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादी मुद्द्यावर सविस्तर चर्चा. बैठकीचे इतिवृत्त 6 मार्चपर्यंत. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीसोबत अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या विविध प्रश्नाबाबत माननीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली नवीन प्रशासकीय भवन, मुंबई येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत शासनाच्या वतीने माननीय कैलास पगारे आयुक्त, MB Vise, माननीय विजय क्षीरसागर उपायुक्त, माननीय संगीता लोंढे सहाय्यक आयुक्त हे होते. कृती समितीच्या वतीने MA Patil, Bhagwanrao Deshmukh, Dilip Utane, Datta Deshmukh, Rajesh Singh, Rajani Pisal हे सहभागी झाले होते. अंगणवाडी भरवण्याचे वेळापत्रक, पोषण ट्रॅकर ॲपमधील अडचणी, प्रोत्साहन भत्ता, पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादी मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. आजच्या बैठकीचे इतिवृत्त 6 मार्चपर्यंत कृती समितीला देण्याचे आयुक्तांनी मान्य केले. इतिवृत्त कृती समितीला प्राप्त होताच ते प्रसिद्ध केले जाईल. आपले नम्र MA Patil, Subhash Shamim, Bhagwanrao Deshmukh, Dilip Utane, Kamal Parulikar, Jeevan Surde, Jayashree Patil. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे.